नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दलचा एक अधिकृत माहिती प्रसिद्ध झाली आहे आणि त्या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट आहे. डबल फॉर्म बद्दल एक अपडेट आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे हमीपत्र लिहून घ्यायचं आहे त्या संदर्भात पण आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर ग्राउंड कधी सुरू होणार आहे या संदर्भात आपण आपण अधिकृत माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता गृह विभागाकडून तीस ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन आहे. यामध्ये निवडणुकीमुळे पोलीस भरतीसाठी वीस मे नंतरच मैदानी चाचणी होणार आहे असे या वृत्तपत्रामध्ये माहिती आहे. यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की लोकसभा निवडणुकीमुळे अनेक परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या आहेत आणि त्याचबरोबर पोलीस भरती प्रक्रिया ही थांबवण्यात आली होती. पण राज्यात शेवटच्या टप्प्यात वीस मे रोजी मतदान होणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीची मैदानी चाचणी त्या दृष्टीने गृह विभागाकडून नियोजन सुरू आहे. मित्रांनो, वीस मे नंतर मैदानी चाचणी सुरू करण्याचं गृह विभागाचं नियोजन आहे. तुम्ही पाहू शकता, जशी लोकसभा निवडणूक संपेल त्यानंतर राज्यातील सर्व जिल्ह्यात पोलीस भरतीची लेखी परीक्षा एकाच वेळी होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. मैदानी व लेखी चाचणीचे एकत्रित गुणांच्या आधारे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे आणि त्याचबरोबर त्यानुसार शिपाई पदाची उमेदवारांची निवड होणार आहे. आणि यामध्ये साधारणतः तीस ऑगस्ट पूर्वी भरती प्रक्रिया संपवण्याचे नियोजन आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी मैदानी चाचणी सराव करावा आणि ऑक्टोबर अखेर या भरतीत निवड झालेल्यांचे प्रशिक्षण सुरू होण्याची चिन्हे आहेत असं या वृत्तपत्रामध्ये सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, वीस मे नंतर मैदानी चाचणी होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जे डबल फॉर्मचा अपडेट आहे यामध्ये तुम्ही पाहू शकता एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सूचना आहे. ती सूचना अधिकृत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की ज्यांनी पोलीस शिपाई, त्याचबरोबर इथे पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई भरती दोन हजार तेवीस करिता ज्यांनी अर्ज भरलेला आहे. मित्रांनो, या सूचनेमध्ये उमेदवारांना अशी माहिती देण्यात आली आहे की ज्यांनी डबल फॉर्म भरले आहेत त्यांनी ज्या पोलीस घटकात हद्दीत राहत आहात त्या पोलीस अधीक्षक कार्यालयास समक्ष जाऊन फक्त एकाच घटकांसाठी एकच आवेदन ग्राह्य धरण्यात यावा व उर्वरित विविध ठिकाणी सादर केलेले अर्ज रद्द करण्याबाबतचे हमीपत्र हस्ताक्षरात भरून देण्यात यावे. सदरची कार्यवाही दिनांक आठ मे पासून सतरा मे पर्यंत या कालावधीत संबंधित पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन पूर्ण करावी. दिनांक सतरा मे पर्यंतची आपण सदरची कार्यवाही न केल्यानंतर त्यानंतर आपले आवेदन अर्ज बाद करण्यात येतील अशी नोंद घ्यावी असे त्यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तिथे जाऊन हमीपत्र द्यायचं आहे. तुम्ही ज्या भागात राहत आहात त्या त्या तिथे पोलीस अधीक्षक कार्यालयात जाऊन तुम्हाला हमीपत्र स्वहस्ताक्षरात भरून द्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इथे कालावधी दिला आहे आठ मे पासून सतरा मे पर्यंत कालावधी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर का हे हमीपत्र दिले नाही तर तुमचे जे भरलेला अर्ज आहे तो बाद होऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे सविस्तर माहिती आहे. या प्रसिद्धी पत्रकामध्ये अशी माहिती देण्यात आली आहे की एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज करण्याबाबतची अट नमूद असतानाही काही उमेदवारांनी त्यांच्या वैयक्तिक माहितीमध्ये बदल करून एकाच पदासाठी विविध घटकात एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याचे निदर्शनास आले आहे. सन दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाच पदासाठी विविध घटकात एकाचपेक्षा जास्त उमेद आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना वास्तव्याच्या जिल्ह्यातील पत्त्यानुसार जिल्हानिहाय यादी सोबत जोडली आहे. त्याचबरोबर आपल्या हद्दीत राहत उमेदवार आपल्या हद्दीत राहत असल्याने त्या उमेदवारांना आपले कार्यालयात समक्ष बोलावून घ्यावे. त्यांनी पोलीस शिपाई भरतीमध्ये एकाचपेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केल्याची माहिती उमेदवारांना देण्यात यावी. जाहिरातीमध्ये नमूद केल्यानुसार त्यांचा एकाच पदासाठी एकच आवेदन अर्ज ग्राह्य धरण्यात येईल असे त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर अशी उमेदवारास समज देण्यात यावी आणि त्यांनी विविध घटकात ऑनलाईन पद्धतीने सादर केलेल्या आवेदन अर्जांपैकी कोणत्याही एका आयुक्तालय किंवा जिल्ह्यातील आवेदन अर्ज ग्राह्य धरावा. हमीपत्राची प्रत संलग्न केली आहे. याबाबतचे हमीपत्र त्यांचे हस्ताक्षरात स्वाक्षरीसह घेऊन सदरचे हमीपत्र आपल्या कार्यालयात अभिलेखावर ठेवण्यात यावे असे या माहितीपत्रकामध्ये सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही ज्या भागात राहत आहात तेथील पोलीस अधीक्षक किंवा पोलीस आयुक्तालय या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला हमीपत्र भरायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला स्वहस्ताक्षरात स्वाक्षरीसह हे हमीपत्र भरायचे आहे आणि त्याचबरोबर हे तिथे सबमिट करायचं आहे. हा नमुना आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हमीपत्राचा हा नमुना आहे. येथे तुम्हाला दिनांक टाकायचे आहे, त्याचबरोबर तुमचं नाव लिहायचं आहे, तुमचं वय, त्याचबरोबर तुम्ही राहता त्या ठिकाणचा पत्ता, त्यानंतर आवेदन अर्ज क्रमांक व टोकन क्रमांक तुम्हाला इथे भरायचा आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जेथे अर्ज केला आहे ते पोलीस आयुक्तालय किंवा अधीक्षक कार्यालय तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई नको असलेले खोडावे. तुम्हाला जे नको आहे ते खोडायचं आहे आणि त्याचबरोबर या पदाकरिता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती. तर मित्रांनो, या चारही ऑप्शनपैकी तुम्हाला जे नको आहे ते तुम्हाला खोडायचं आहे आणि त्याचबरोबर हे तुम्हाला जे हवं आहे तिथे टिक करायचं आहे आणि इथे या पदाकरिता आवेदन अर्ज पोलीस भरतीसाठी ग्राह्य धरण्यात यावा ही विनंती असे इथे याचा अर्थ होत. विश्वासू या ठिकाणी तुम्हाला इथे स्वाक्षरी करायची आहे, उमेदवाराचे पूर्ण नाव लिहायचे आहे आणि उमेदवाराचा आधार कार्ड क्रमांक जो आहे तो इथे टाकायचा आहे. मूळ आधार कार्ड तपासून लिहावं असं त्यांनी इथे सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे हमीपत्र होतं, यामध्ये जी माहिती भरायची आहे ते मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या प्रसिद्धीपत्रकामधील सर्व माहिती वाचायची आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्ही पाहू शकता वीस मे नंतर मैदानी चाचणी सुरू होणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती होती पोलीस भरती संदर्भातील महत्त्वाच्या अपडेटबद्दलची. अशाच लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.